मी निघालोय जिथं सुरज चव्हाण बिग बॉस विनर आपला आलेला, त्याच्या लग्नाचा बस्ता बांधायला. ओ my God, सगळीकडे भंडार साड्यांचा.
महाराष्ट्राचा बिग बॉस विनर सुरज चव्हाण स्वतःचा बस्ता बांधासाठी आपल्याकडे आला होता.
आपल्याकडे खास.
द्वारकाधीश साडी सेंटर, Palaspe Phata येथे. 2000 जेवढे पीस पाहिजे तेवढे पीस भेटतील आपल्याकडं. फक्त आणि फक्त 200 रुपयाला भेटणार आहे. फक्त 200 रुपयाला एक कलर मध्ये. ज्यांना कुणाला बस्ता बांधायचा असेल तर ते इकडं तिकडं न जाता डायरेक्ट फक्त 1200 रुपयाला दोन. ही साडी घेणार नाही असं होणारच नाही. 20-25 पीस तर घेणारच घेणार. वाईन कलर, ग्रीन कलर, राणी कलर, मोरपीस कलर.
तर माझ्या लग्नाचा बस्ता याचा आहे फिक्स.
शालू पण फिका आहे कॅडबरी सिल्क मध्ये.
आई शपथ, बाबा बाबा, काय माल भरलास दादा, एक नंबर.
फक्त 200 रुपयाला. तर संक्रांतीला ब्लॅक स्पेशल लागते. शालू आहे. हा ब्लाऊज बघा, खूपच सुंदर असा ब्लाऊज.
भारी.
तर फक्त सॅम्पल पीस आहेत शालू मध्ये, जरदोशी वर्क मध्ये.
हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं ब्रँड न्यू Sohan Naik blog. Hello guys, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. तर भाई, मम्मी आणि मी निघालोय जिथं सुरज चव्हाण बिग बॉस विनर आपला आलेला, त्याच्या लग्नाचा बस्ता बांधायला. म्हणजे त्याच आपल्या नेहमीप्रमाणे द्वारकाधीश सारी सेंटर या दुकानामध्ये साड्यांचा नवीन काय खजिना आलाय त्या बघायला. काय मम्मी? तर चला, मस्त पटपट गाडी आली आमची, ओला गेली आणि जाऊ मस्त. दादाचा फोन आलता, बोलतो लग्नासाठी बादशाह साड्या वगैरे आल्या, तर जाऊन बरं बघूया. मम्मी आणि मी चाललो न दोघा. द्वारकाधीश सारी सेंटर तुम्हाला माहिती नसेल तर पळस्पे फाट्यावर आम्ही चाललो. असे तीन दुकान आहेत द्वारकाधीश सारी सेंटर, पनवेलला पळस्पा फाट्यावर आणि एक खोपोलीला. तर आपण चाललो पळस्पा फाट्यावर. तर चला, पटपट निघूया. फायनली आपण पोचलेलो आहोत द्वारकाधीश सारी सेंटर. रिसेंटली सुरज चव्हाण बारामती वशी बोलतो इथं आलेला. पूर्ण लग्नाचा बस्ता द्वारकाधीश सारी सेंटर दादाकडून बांधून घेतला. आणि जर तुम्ही नवीन बघत असाल तर तुमच्यासाठी सांगतोय, हा दुकान आहे पळस्पा फाट्यावर. पनवेलवरून येणारी ये रस्त्याने येतात, उरणवरून ये रस्त्याने आणि पेन वरून येणारी सरळ, आणि पाठीमागच डीमार्ट आहे आणि बाजूला दत्त स्नॅक म्हणून आहे. तर असा लोकेशन आहे, तुम्हाला गुगलवर पण भेटल. तुम्ही जर कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल केला, सगळी डिटेल तुम्हाला मिळून जाईल. सो चला, आतमध्ये जाऊन बघूया काय लग्नाचा बस्ता वगैरे. एकदम भारी भारी साड्या आल्या बोल, म्हणजे ज्यांचा कोणता लगीन आला आहे, बेस्ट क्वालिटी आणि अफोर्डेबल प्राइस मध्ये आपल्याला द्वारकाधीश सारी सेंटरला सगळा भेटतं. नेहमीप्रमाणे तुम्ही जर नवीन बघत असाल तरी पण तुम्ही फुल एन्जॉय कराल व्हिडिओ, तुम्हाला मस्त साड्या आवडतील. मम्मी पण खुश आहे. बघूया आता द्वारकाधीश सारी सेंटर मध्ये पुन्हा एकदा तीच दहशत, तोच दरारा दादाचा. बघूया कसा काय, विचारूया सुरज चव्हाण आलता तो काय प्रतिक्रिया होती दादाची. चला बाबा बाबा, माल भरलाय का मजा बघा किती भरलाय. ओ my God, सगळीकडे भंडार साड्यांचा, दुकान फुल आहे एकदम. हे बघा, एक कलरच्या साड्या पाहिजे तवऱ्या, पाहिजे तवऱ्या, पाहिजे तवऱ्या साड्या. हा, पाहिजे तेवढी व्हरायटी ना. फायनली आपल्या सोबत आता दादा आहे आणि दादा, सुरज चव्हाण आलेला, एवढा मोठा बिग बॉस विनर महाराष्ट्राचा.
महाराष्ट्राचा बिग बॉस विनर सुरज चव्हाण स्वतःचा बस्ता बांधासाठी आपल्याकडे आला होता.
आपल्याकडे खास.
द्वारकाधीश साडी सेंटर, Palaspe Phata इथे. तुम्ही केव्हा येता?
आता येतील ज्याची ज्याची लग्नात ती फटाफट आता द्वारकाधीश साडी सेंटरला बस्ता बांधायला.
जेव्हापासून आपण इथे पळसपेला दुकान टाकलंय, सगळीकडून चारी बाजूनी कल्याण, डोंबिवली, भिवंडी, ठाणा, मुंबई, Navi Mumbai, अलिबाग, पेण, सगळ्याच्या सगळे कस्टमर इथे पळस्पे फाट्यावर आपल्याकडे बस्ते बांधायला येतात. याच्यामध्ये मोठं कारण असं आहे की खूप मोठा स्पेस आहे. एका टायमाला 100 बस्ते आले तरी जागा कमी नाही पडणार. माल एवढा आहे की तुम्हाला कुठेच एवढा बघायला नाही भेटणार. तुम्ही सुरतला जरी गेले तरी एवढा माल बघायला नाही भेटणार, एवढा चॅलेंज आणि गॅरंटीने सांगणार तुम्हाला. दुसरी गोष्ट अशी की पार्किंग एरिया एवढा मोठा आहे आपल्याकडे, फुल मोठी पार्किंग एरिया. 100 गाड्या येऊ का 150 गाड्या येऊ, पार्किंग कमी नाही पडणार. फुल पार्किंग आहे आपल्याकडे आणि व्हरायटीची तर कमी नसतेच नसते. सुंदर अशी व्हरायटी तुमच्या स्वागतासाठी आहे. बघा, डिजिटल मध्ये ऑर्गन्झामध्ये छान व्हरायटी आहे. फक्त आणि फक्त ही तुम्हाला मिळणार आहे 700 रुपयाला.
700 रुपयाला.
700 रुपयाला मिळणार आहे. डिजिटल मध्ये ऑर्गन्झा.
ऑर्गनचा.
साड्या आणि डिझाईन खूप सारे आलेले आहेत लग्नाच्या बस्त्यासाठी. म्हणजे 100 रुपयापासून साड्या आहेत आपल्याकडे, 100, 150. त्या ज्या आहेत त्या तुम्हाला मिक्स मध्ये मिळणार आहेत. साड्या फ्रेश असतील पण त्या असणार आहेत मिक्स मध्ये. त्यानंतर जर एक कलर मॅचिंग बघायचे असतील, हे बघा, आता 2000 पीसचा पूर्ण सेटअप आलेला आहे. फक्त 200 रुपयाला.
200 रुपये.
याचा सुद्धा डेमो दाखवणार आहे. डेमो दाखवण्याचं कारण हाच की साडी लावल्यावर दिसते कशी, कस्टमरला सुद्धा कळली पाहिजे की ही साडी अशी दिसते लावल्यानंतर. कस्टमर धावत आला पाहिजे.
धावत आला.
200 रुपयाला सिंगल कलर मॅचिंग मध्ये साड्या तुम्हाला मिळणार आहे. सांगितलं ना, डेमो लावल्यावर कशी दिसते साडी. आणि माल 200, 500, 1000, 2000 जेवढे पीस पाहिजे तेवढे पीस भेटतील आपल्याकडं. फक्त आणि फक्त 200 रुपयाला भेटणार आहे.
ही साडी 200ला.
साडीचा कपडा, क्वालिटी, हा ब्लाऊज पीस एकदम नरम कपडा येणार, पूर्ण जरीची लाइनिंग येणार आहे. Green colour, हा ओनियन कलर, मोरपीस कलर आणि हा एक मेहंदी कलर पण आहे त्याच्यामध्ये.
green colour.
मेहंदी कलर पण लय जबरदस्त असा आहे. ज्याला कुणाला बस्ता बांधायचा असेल, हल्दीला ज्यांना साड्या द्यायच्यात आपल्याला, आपल्या याच्यामध्ये तर लागतात आगरी कोल्यांमध्ये कमीत कमी 300, 400, 500 साड्या लागतातच लागतात वाटाला, पत्रिकेबरोबर द्यायला.
हल्दीला वगैरे. लागतात. द्यायला, बरोबर.
रेडीमध्ये माल भेटणार आहे आपल्याकडं द्वारकाधीश साडी सेंटर, Palaspe Phata. आपल्या तीन ब्रांच आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगेल मी कस्टमरला, भरपूर कस्टमरचे कॉल्स येतात आपल्याला की तुमचा कल्याणला दुकान आहे का, तुमचं भिवंडीला दुकान आहे का, तुमचं उल्हासनगरला दुकान आहे का? तर आपला कल्याण, उल्हासनगर, भिवंडी इथे अजिबात दुकान नाही. ज्याला कुणाला वाटत असेल आपल्या तिकडे दुकान आहे, तर तुम्ही तिकडे जाऊन फसू नका. आपला दुकान फक्त आणि फक्त Palaspe Phata, Panvel, परत छत्रपती शिवाजी महाराज चौक, पहिलाच दुकान भेटेल तुम्हाला द्वारकाधीश साडी सेंटर. आणि तिसरा दुकान आहे खोपोली फाट्यावर बस डेपोच्या समोर. सर्वात मोठी जी ब्रांच आहे आपली ही पळस्पे फाट्यावर आहे.
पळस्पे फाट्यावर, हा.
इथे एका टायमाला 80, 90, 100 बस्ते जरी आले तरी फुल मोठं स्पेस आहे बसायला तुम्हाला.
त्याशिवाय पार्किंग एरिया खूप मोठी आहे आणि व्हरायटी एवढी आहे की हिशोबच नाही, तुम्हाला कुठेच मिळणार नाही एवढी व्हरायटी तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे.
खूप मोठी आहे. ओके.
त्याशिवाय 9 वार, 10 वार, 12 वार या सर्व व्हरायटी भेटेल तुम्हाला. टॉवेल, टोपी, रुमाल, शाल, ब्लाऊज पीस या गोष्टी जरी पाहिजेत तरी तुम्हाला इथे आपल्याला द्वारकाधीश साडी सेंटर Palaspe Phata इथे मिळणार.
म्हणजे लग्नाला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व इथं भेटून जातील.
हो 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 नक्कीच.
ओके. आणि मी व्हिडिओच्या स्टार्टलाच बोललो की आपल्या 3 ब्रँच आहेत, पनवेल, Palaspe Phata आणि खोपोली. चला हां,
बरोबर बरोबर, नक्कीच. द्वारकाधीश मिलची साडी, एकदम सॉफ्ट नरम कपडा आणि कलर एकदम इंग्लिश कलर.
एकदम नरम कपडा.
हे बघा, बघू शकता पूर्ण आपल्या मॉडेलच्या अंगावर कलर बघा. हा एक कलर मोरपीस, फुल माल आलेला आहे.
हां, म्हणजे मालाची कमीच नाही.
200, 500, 1000 पीस भरपूर माल आलेला आहे.
हां,
आणि याची किंमत ही सुद्धा तुम्हाला मिळणार आहे फक्त 200 रुपयाला.
200 रुपयाला.
फक्त 200 रुपयाला एक कलरमध्ये जेवढे पाहिजे तेवढे भेटतील.
ओके.
सगळा नवीन माल आलेला आहे. ज्यांचे कुणाचे आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेला जे जे लग्न आहेत ते आपल्याला बस्ता बांधासाठी कमीत कमी 2 महिने पहिलेच खरेदी करायची असते, कारण एक महिना तर पत्रिका वाटायलाच लागते.
हां, ओके.
तर ज्याला कुणाला कमी रेंजमध्ये साड्या घ्यायच्या असतील सिंगल कलरच्या बस्त्याला द्यायसाठी जबरदस्त असा पर्याय.
हां, बेस्ट ऑप्शन आहे, एकदम बेस्ट ऑप्शन.
याच्यामध्ये डिझाईन पण भेटणार आहेत आपल्याकडं. हे बघा, हे डिझाईन सुद्धा आहे.
हां, डिझाईन पण आहेत वेगवेगळ्या.
हे बघा, भरपूर डिझाईन आहेत.
ओके, पॅटर्न वेगवेगळे.
सिंगल कलरमध्ये भरपूर पॅटर्न मिळणार आहेत तुम्हाला.
तुम्ही
नक्कीच एकदा व्हिजिट करा आणि शक्य तेवढा हा आपला व्हिडिओ तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचे नातेवाईक त्यांना शेअर करा.
द्वारकाधीश साडी सेंटर. हां,
ज्यांना कुणाला बस्ता बांधायचा असेल तर ते इकडं तिकडं न जाता डायरेक्ट इथे येतील Palaspe फाट्यावर आणि त्यांचा सुद्धा 2 पैसे फायदाच होणार आहे.
हो.
आपल्याकडे होलसेल रेटमध्ये त्यांना सिंगल कलरमध्ये चांगली व्हरायटी मिळणार आहे.
आणि स्क्रीनवर नंबर येतच आहे, त्याच्यावर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. तुमची काय इन्क्वायरी, तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल म्हणजे साडी बिडीबद्दल तर त्यावर कॉल करा. जर तुम्हाला येवायला नसेल जमत तर बट तुम्ही इथं येऊन जो माल बघाल तुम्ही खुश होशाल एकदम. तर चला अजून वेगवेगळ्या व्हरायटी बघूया.
आता दाखवणार आहे एकदम जबरदस्त सुपर डुपर हिट मस्त पॅकिंग पैठणी.
पैठणीमध्ये हां,
याचा जो कपडा आहे एकदम सॉफ्ट कपडा येणार आणि हा जो बुट्टा आहे silver plus golden Paithani contrast border, पूर्ण अखंड बुट्टा येणार.
सॉफ्ट कपडा. हां, okay.
आणि याची जी किंमत आहे फक्त 1200 रुपयाला 2, म्हणजे 600 रुपयाला पडते.
1200ला 2, 600ला पडते.
प्रत्येक म्हणजे कस्टमर जो आहे ना बस्ता बांधायला ही साडी घेणार नाही असं होणारच नाही. 20-25 पीस तर घेणारच घेणार. ज्याला कुणाला 100 पाहिजे तर 100 पण भेटतील. आता तुम्ही जर बोलाल का याच्यामध्ये मला 2000 पीस पाहिजे आत्ता रेडीमध्ये तरी भेटतील.
हां, रेडीमध्ये, रेडीमध्ये म्हणजे एवढा माल आहे आपल्या.
एवढी क्वांटिटी चालते, एवढी क्वांटिटी चालते.
हां, प्रॉप.
आता एनी टाईम माझ्याकडे तुम्हाला 5000 पीस फिक्स असतात. गिराक आला ना बोलला 1000 पीस दे, 2000 पीस दे, रेडी भेटणार आहे.
आणि
पैठणीच लय जबरदस्त अशी एकदम नरम कपडा आहे, सॉफ्ट कपडा आहे, फक्त 600 रुपयाला पडणार आहे.
600ला. आणि याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स तुम्ही बघू शकता.
हे बघा, वाईन कलर, ग्रीन कलर, राणी कलर, मोरपीस कलर, दुसरे कलर पण आहे त्याच्यामध्ये. रेड कलर आहे, आकाशी कलर येईल, येलो कलर आहे, ऑरेंज कलर आहे.
हां, ओके,
टोटल 8 कलर भेटतील, 8 कलर भेटतील.
8 कलर. आता तुम्ही यावऱ्या दादांनी साड्या दाखवल्या त्या बघल्या असाल, म्हणजे 200 पासून स्टार्ट साडी आहे बस्ता बांधायला. म्हणजे किती भारी भारी साड्या बघ, म्हणजे डोंगरचे डोंगर.
पाहिजे त्या कलरची.
हा, पाहिजे ते कलरची. आणि हे बघ कैसं बॉक्स बॉक्स पडलेला. तुम्हाला इमिडिएट पाहिजे असतील तरी लगेच भेटू शकता. म्हणजे आवरी क्वांटिटी आणि क्वालिटी पण आहे आपल्याकडं. क्वांटिटीची तर कमीच नाही तशी, तुम्ही बघू शकताय. एकदम प्रॉपर असं यो बघ किती मोठा आहे असा डोंगर.
डोंगरचे डोंगर रचलन.
<laughs> काय क्रेझी आहे ना, एक नंबर मजेदार. सगळे नरम बिरम मध्ये बघ कसल्या भारी भारी साड्या आहेत. कलर पण मस्त आहेत, न्यू कलर आहेत, एकदम फ्रेश कलर आहेत. आता माझ्या लग्नाचा बस्ता याचा आहे फिक्स सूर. हा, इथंच बांधू ना, इथंच फिक्स आहे.
इथंच बांधायला लागेल. मग हे बघ, हे दहावारी वगैरे पाहिजे, दहावारी पण येतात. हे बघ, आत्ताच आले ते बघ, दहावारी आहे, नऊवारी आहे, फुल स्टॉक मध्ये,
दहावारी साड्या आहे का? अच्छा, हा, फुल स्टॉकमध्ये. हे बघा कलर बघा, एकदम भारी कलर.
मस्त कलर वगैरे पण भारी, सगळे कलर भारी भारी.
टोटल कलर तुम्ही बघू शकता, पाहिजे तो कलर तुम्हाला भेटेल.
9 वार, 10 वार, 12 वार सगळं भेटेल आपल्याकडे.
ओके, अच्छा.
आणि प्रिंटेड मध्ये पण भेटेल, छापील मध्ये. एक काठपदरचा प्रकार झाला 9 वार 10 वार.
आणि त्या नवरीच्या वगैरे एकदम भारीवाल्या त्या वरती आहेत.
नवरीच्या वगैरे भारती तुम्हाला वरती भेटतील भारीवाल्या साड्या.
अच्छा,
त्याच्यामध्ये पण आता नवरीसाठी साऊथ लुकच्या ज्या साड्या, पैठणी साड्या, येवला पैठणी, बँगलोर पैठणी, हैदराबादी पैठणी, प्युअर सिल्क तो कलेक्शन घ्यायला कस्टमर आपला डोंबिवली, कल्याण, ठाणा, वाशी इथं जायचा, दादरला.
हा हा, हां, दादरला जायचा.
आता तिथं जायची गरज नाही. होलसेल रेटमध्ये आपल्याकडे मिळणार आहे फक्त 10,000 रुपयापासून स्टार्टिंग.
ओके,
इरकल पैठणी, कडियल पैठणी, प्युअर सिल्क, साऊथ सिल्कमध्ये कांजीवरम, धर्मावरम, खूप सारा प्युअरचा प्रकार आलेला आहे भरपूर.
अच्छा, प्युअर. हा, ओके. तर तो पण बघू आता आपण वरती गेल्यावर. सध्या तुम्ही खाली बघितला असाल, म्हणजे बस्त्यासाठी लागणाऱ्या पाहिजे तो कलर, पाहिजे तो पॅटर्न तुम्हाला स्वस्त आणि मस्त क्वालिटी आणि क्वांटिटी पाहिजे तेवढी भेटते.
क्वालिटी, क्वांटिटी स्वस्त आणि मस्त. लग्नाचा बस्ता एकदम सस्ता.
द्वारकाधीश सारी सेंटर नक्की विजिट, Palaspe फाटा नक्की विजिट करा.
Palaspe Phata. साडी एवढी भारी आहे की शालू पण फिका आहे. कॅडबरी सिल्कमध्ये, पूर्ण डायमंडमध्ये, सिल्वर मोर येतील याच्यावर, मीना वर्क.
कॅडबरी सिल्क. ओहो, काय
शालू पण फिक्का पडेल, म्हणजे शालू फिक्काच होईल.
लई भारी वाटते. म्हणजे मना आवडली बोलल्यावर माझ्या बायकोला तर आवरलूच, पण अजून झाली नाही, काय बोलणार काय.
हे बघा, बघितले असतील ना, बुक करून ठेवले.
हा, बुक करून ठेवली असं तुम्हाला वाटेल काहीच.
हे बघा, मस्त पूर्ण अखंड बुट्टा येईल, पूर्ण डायमंडची बॉर्डर, डायमंडचा पदर आणि कलर सुद्धा एवढे भारी आहे त्याच्यामध्ये. आकाशी कलर, राणी कलर, वाईन कलर, मोरपीस कलर, 5 कलर येतील, एक नंबर कलर आहेत. म्हणजे फॅन्सी पण लुक होणार, काठपदरचा पण लुक होणार तुमचा.
ओके,
शालू टाईपमध्ये येणार आहे तुम्हाला कॅडबरी सिल्क.
एकदम क्रेझी.
याच्यामध्ये कमीत कमी 20 डिझाईन तुम्हाला बघायला भेटतील. लाईट कलरमध्ये, डार्क कलरमध्ये खूप साऱ्या डिझाईन आहेत.
अच्छा,
पण हो, पेस्टल कलर येतील.
पेस्टल वगैरे कलर.
त्या सर्व तुम्हाला खरेदी करायच्या असतील, बघायच्या असतील तर Palaspe Phata Dwarkadhish sari centre इथं नक्कीच विजिट द्यायला लागेल.
हां, आणि इथं येऊनच तुम्हाला खरा त्यांचा म्हणजे जी डिझाईन वगैरे लुक बघायला भेटेल.
हो, लुक भेटणार आहे. तुम्ही मोबाईलवर फोटो मागवाल किंवा काय मागवाल, त्याच्याने तुम्हाला कपड्याची फिलिंग, डिझाईन वगैरे काहीच बघता येत नाही.
हां हां, बघता येत नाही, बरोबर.
ऑनलाईन तुम्ही जी शॉपिंग करता, ऑनलाईन शॉपिंग करण्यापेक्षा तुम्ही ऑफलाईन शॉपिंग करा, दुकानात या, व्हिजिट करा, खूप साऱ्या डिझाईन तुम्हाला बघायला भेटतील.
हां
ही साडी तुम्हाला आता व्हिडिओवर आवडणार, त्यानंतर तुम्ही जर दुकानात आले तर अजून पण तुम्हाला दुसऱ्या व्हरायटी बघता येतील.
हां, अजून ओके.
खूप साऱ्या डिझाईन्स असतात.
हा,
हे बघा,
वाव, ते डायमंड आवरो भारी वाटतं ना बघायला, मजा चालली बघून साडी. खाली आता आपण साड्या बघितल्या म्हणजे बेस्ट बेस्ट, आणि वरती चढताच आयुष्यपत बाई,
बघा, हे बघा,
आयुष्यपत धमाकेदार माल भरलाय. दुकान डायरेक्ट प्रॉपर मालाने भरलेला आहे एकदम.
फक्त 100 रुपयाला विथ box packing, फुल माल आहे.
100ला sari, box packing 100ला साडी, फुल.
पण याच्यामध्ये काय असणार आहे, तुम्हाला एक कलर किंवा काही असं नाही मिळणार आहे, सेट वाईज नाही मिळणार.
हां हां,
हे तुम्हाला सर्व मिक्स डिझाईन भेटतील, फ्रेश माल भेटेल पण मिक्समध्ये भरपूर साऱ्या कलर डिझाईन्स येतील याच्यामध्ये.
मिक्स डिझाईन भेटणार. हां, मिक्स डिझाईन. अच्छा, 100 रुपयामध्ये बॉक्स सगट साडी भेटते.
हो.
बाबा बाबा, लय मोठी गोष्ट आहे.
आणि जसे की मी सांगितलं, हे बघा माल बघा,
यो बघा माल, बघा माल बघा तुम्ही, आयुष्यपत.
हे बघा, हे व्हाईटचं बघा, आपल्याला याला लागतो सप्ताह, हरिनाम सप्ताह आहे, आता दत्त जयंती आहे, हनुमान जयंती आहे, रामनवमी आहे, सर्व म्हणजे प्रत्येक फंक्शनसाठी आपल्या गावामध्ये जे हे असतो, गावकीचा प्रोग्राम असतो, भजन कीर्तन सप्ताह गावकीचा, व्हाईटचा कलेक्शन भरपूर आहे.
हा हा हा, भजन मंडळी. हा,
एवढं कलेक्शन आणि पूर्ण रेडीमध्ये भेटणार आहे तुम्हाला.
पूर्ण रेडी माल तुम्ही बघू शकता.
हे बघा,
आयुष्यपत बाबा बाबा, काय माल भरलास दादा, एक नंबर. पूर्ण भंडारा आहे साड्यांचा पाठीमागं तुम्ही बघू शकता. क्रेझी बाई, एक नंबर.
जसं मी खाली सांगितलं की इथे आल्यानंतर तुम्हाला सुरतला जायची पण गरज नाही.
हा हा,
सुरतला सुद्धा एवढा माल नाही भेटणार, एवढा माल आपल्याकडे तुम्हाला रेडीमध्ये भेटणार आहे.
गरज नाही, माल नाही भेटणार. बरोबर बरोबर. फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. इथं आपल्याला बसाची जागा आहे, तिथं पण माल आपल्याला बघायला भेटतंय.
परत एकदा नाव नीट लक्षात ठेवा, द्वारकाधीश, त्याच्या पुढे साडी सेंटर आहे, द्वारकाधीश साडी सेंटर हा नाव नीट लक्षात ठेवा आणि मग दुकानात एंट्री करा.
हा, द्वारका नीट दुकानात एंट्री करा आणि अशा भरपूर साऱ्या डिझाईन्सच्या साड्या तुम्ही खरेदी करा. क्रेझी, एक नंबर माल बघ मम्मी, माल पागल होतीन बाय काय आल्यावर. हा, हे बघा पिवले कलरमध्ये तुम्हाला हल्दीला वगैरे पाहिजे असतील तर पूर्ण भंडारच्या भंडार भरलेला आहे. वाव, हल्दीची सोय झालेली आहे माझ्या.
आता हा जो कलेक्शन आहे ऑनलाईन ट्रेंडिंगमध्ये, हळदीला द्यायला किंवा आपल्या जेजुरीला द्यायला येलो कलरमध्ये ओरिजिनल पॅटर्न भेटणार आहे तुम्हाला लिनन कॉटनमध्ये, एकच नंबर साडी आहे.
हा, ट्रेंडिंगमध्ये. हा, येलो कलर, लिनन कॉटन. हो, एक नंबर.
त्यानंतर ही प्रिंटेडमध्ये भेटणार आहे तुम्हाला.
ओके,
हे बघा, पूर्ण शायनिंगचा कपडा येईल, विथ गोंडा आहे त्याला, आणि ब्लाऊज पण तसाच येणार आहे, फक्त 250 रुपयाला भेटेल.
250ला. हो,
त्यानंतर ही बघू शकता, ही सुद्धा प्रिंटमध्ये लग्नाला बस्त्याला द्यायसाठी पूर्ण जरीची लाइनिंग आहे याला, आणि ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त 200 रुपयाला, फक्त 200 रुपयाला.
200ला. हो,
साडीचा कलर कॉम्बिनेशन फ्लावर, हा पदर आहे, तसंच त्याला प्रिंटेडचा ब्लाऊज येणार आहे. आणि क्वांटिटी जेवढी तुम्ही बोलाल तेवढी भेटेल, 200, 500, 1000, 2000 जसा आपला डायलॉग आहे त्याप्रमाणे आपण साड्या सुद्धा देणार, रेडीमध्ये भेटणार आहे आपल्याकडे हा कलेक्शन.
एवढे साड्या पण देणार रेडीमेड. क्रेझी.
खूप जबरदस्त ट्रेंडिंग मध्ये आलेला आहे. केरला कॉटन
केरला कॉटन साडी तुम्ही बघू शकता गाईज, प्युअर कॉटन मध्ये.
प्युअर कॉटन मध्ये जेवढे पीस पाहिजेत ना, 50, 100, 150, 200. गावातला आपला कुठला प्रोग्राम आहे, भजन मंडळ वगैरे, तर व्हाईट पाहिजे असेल तुम्हाला कलेक्शन, खूप सारे डिझाईन्स आहेत आपल्याकडे.
हा हा
हे बघा, केरला कॉटन मध्ये डिझाईन वेगवेगळे येतील, सर्व वेगवेगळे डिझाईन. हे बघा, एकदम जबरदस्त. त्याच्यामध्ये अजून तुम्हाला 3 डिझाईन दाखवणार आहे. त्यानंतर ही सुद्धा डिझाईन बघा, ट्रेंडिंग वाली डिझाईन, याच्यावर पण वर्क केलेला आहे.
ट्रेंडिंग
ती डिजिटल प्रिंट मध्ये. याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन येतील आणि याच्यामध्ये पण तुम्हाला सिंगल कलरच्या साड्या पाहिजे, 100, 150, 200, त्या सुद्धा आपल्याकडं रेडी आणि ऑर्डरनी सुद्धा बनवून भेटतील.
भेटेल.
आता लवकरच मकर संक्रांत येते.
हा
मकर संक्रांतीला ब्लॅक स्पेशल लागते, पूर्ण डायमंड मध्ये, ओरिजिनल डायमंड नाही पण डायमंड मध्ये.
ओके, डायमंड मध्ये आणि डिझाईन पण छान आहे.
हे बघा, पूर्ण ऑस्ट्रेलियन डायमंड आहे ते टोटल.
ओके,
याच्यामध्ये डिझाईन बटरफ्लाय आहे, हे बघा, वेल मध्ये आहे, हे बॉबी मध्ये आहे, सर्कल मध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहे. आणि याचा ब्लाऊज सुद्धा पूर्ण भरलेला आहे. याच्यामध्ये टोटल 6 डिझाईन येतील आणि ब्लॅक मध्ये कलेक्शन खूप सारा आलेला आहे मकर संक्रांतीसाठी. लवकरच मकर संक्रांत येते आणि ब्लॅक आणि रेड सर्वात जास्त याचे जे लेडीजला जो आवडणारा कलर असतो तो ब्लॅक आणि रेड, तो कलेक्शन भरपूर सारा आहे. हा पूर्णच्या पूर्ण आपला फॅन्सी एरिया आहे, total fancy area.
फॅन्सी. हा fancy section,
फॅन्सीच्या साड्या भरपूर आलेल्या आहेत, ज्या पार्टीसाठी तुम्हाला पार्टी वेअर, बर्थडे पार्टी आहे, परत याला
रिसेप्शन लुक
रिसेप्शन लुक आहे, म्हणजे प्रत्येक याच्यासाठी फॅन्सी मध्ये भरपूर सारा कलेक्शन आहे, जो तुम्हाला 1000 रुपयापासून तुम्हाला 2, 4, 5, 10, 15, 20 हजार पर्यंत आपल्याकडे कलेक्शन आहे.
हां आहे.
लग्नाची जी पहिली साडी लागते लग्न जमल्यावर, ती म्हणजे साखरपुड्याची.
ओके, साखरपुड्याची
हे बघा,
सुंदर
सुंदर लुक मध्ये फ्रेश कलर डिझाईन, एकदम नवीन लेटेस्ट साडी बघा,
कलर. हा ओ मस्त.
जबरदस्त लुक मध्ये. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन ग्रीन मध्ये, हिरव्या कलर मध्ये पाहिजे तेवढ्या डिझाईन भेटतील. हे बघा, त्याशिवाय याच्यात कलर वगैरे पाहिजेत, कलर भेटतील, डिझाईन भेटतील. डिझाईन बघा, 101 डिझाईन आहे आपल्याकडे. आकाशी कलर, मोरपीस कलर, पर्पल कलर, राणी कलर, मरून कलर, वाईन कलर, खूप सुंदर सुंदर कलर आहेत, एकापेक्षा एक कलर आहेत. हा बघा, आकाशी कलर बघा. याच्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की जो ब्लाऊज आहे तो ब्लाऊज पूर्ण भरलेला ब्लाऊज येणार आहे. तुम्हाला दाखवतो बघा, एक साडी उघडून दाखवतो.
ओ वा,
पूर्ण डायमंडनी भरलेली साडी येणार आहे, शालू आहे. हा ब्लाऊज बघा, खूपच सुंदर असा ब्लाऊज,
भारी भरलेला, पूर्ण भरलेला ब्लाऊज
पूर्ण नेकलेस वर्क, पूर्ण डायमंड मध्ये आणि फ्रेश टू फ्रेश स्टॉक. आता नवीन आलेला स्टॉक आहे, असं नाही आपल्याकडे जुना स्टॉक असतो. जेव्हा पण येणार त्यावेळेस तुम्हाला नवीन स्टॉक बघायला भेटेल, खरेदी करायला भेटणार आहे, असा स्टॉक आहे आपल्याकडे.
बघायला बघ.
सुंदर व्हरायटी, सुंदर कलेक्शन, लवकरात लवकर व्हिजिट करा द्वारकाधीश साडी सेंटर इथे.
हे तर फक्त सॅम्पल पीस आहेत. शालू मध्ये, जरदोशी वर्क मध्ये, डायमंड वर्क मध्ये, ब्लाऊज भरलेला येणार तुम्हाला. एवढे सारे प्रकार आलेले आहेत की हिशोबच नाही. पाहिजे तेवढे प्रकार मिळणार आणि total new latest collection, latest colour मध्ये. आपले डेमो सुद्धा रेडी आहेत बघा, किती छान पैकी.
सुंदर.
याचा ब्लाऊज सुद्धा भरलेला आहे.
हा, तीन कलर मध्ये डेमो तुम्हाला बघायला भेटतील आता इथं.
हो, ते सुद्धा नॉर्मल लुक मध्ये आहेत.
हा.
हेच नवरी बाई आपली जेव्हा रेडी होते, मेकअप करते, त्यावेळेस किती सुंदर असा लुक असणार आहे.
रेडी होते, मेकअप करते,
ब्लाऊज शिवल्यानंतर किती सुंदर वाटणार आहे बघा तुम्ही, छान कलेक्शन आहे.
का कारण पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे याचा.
हे सर्व खरेदी करण्यासाठी तुम्हाला अवश्य एकदा भेट द्यावी लागेल, व्हिजिट द्यावी लागेल. जे कोणी आपल्याकडे पहिले बस्ते बांधून गेलेले आहेत ते तर वारंवार येतात, त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा सजेस्ट करतात की बस्ता बांधायचा असेल तर द्वारकाधीश साडी सेंटर Palaspe Phata इथेच जा. तुम्ही सुद्धा तुमचे मित्रमंडळी, तुमचे जे नातेवाईक आहेत, तुमचे फ्रेंड सर्कल आहे, त्यांना सजेस्ट करा. जास्तीत जास्त हा आपला व्हिडिओ शेअर करा त्यांना, जेणेकरून त्यांना सुद्धा चांगली आणि नवीन व्हरायटी मिळेल. त्याशिवाय त्यांचा दोन पैसे फायदा सुद्धा, प्रॉफिट सुद्धा होईल, कारण होलसेल रेटमध्ये आपल्याकडे मिळणार आहे. होलसेलचा रेट आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात स्वस्त रेट तुम्हाला मिळेल तर फक्त द्वारकाधीश साडी सेंटर Palaspe Phata इथेच मिळणार आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगणार या व्हिडिओच्या माध्यमातून, कल्याण, भिवंडी आणि उल्हासनगर इथे आपली कुठलीच ब्रांच नाही, कुठलीच शाखा नाहीये. त्यामुळे तुम्ही नाव सेम जरी असेल तरी तुम्ही जाऊन तिथे फसू नका, कारण तिथे रेट वेगळे मिळणार आहे, व्हरायटी वेगळी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर फक्त आणि फक्त Palaspe Phata इथे या द्वारकाधीश साडी सेंटर पनवेल इथे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला पार्किंगची सुद्धा एवढी मोठी सुविधा आहे की 100 जरी गाड्या आल्या तरी तुम्हाला पार्किंग कमी नाही पडणार, एवढी मोठी पार्किंगची सुविधा आहे. एका टायमाला खूप मोठा स्पेस आहे की जिथे 50, 60, 100 जरी बस्ते आले तरी आपल्याकडे जागा कमी पडणार नाही. तर लवकरात लवकर या, व्हिजिट करा. धन्यवाद.